महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांनी हे लक्षात घ्यावं की एम एच सतरा ए ए अकरा ही स्कोडा कंपनीची गाडी महाराष्ट्र शासन लिहिलंय सेवार्थ, वरती लिहिलंय महाराष्ट्र शासन सेवार्थ. तसंच या गाडीवरती विधिमंडळाचा लोगो आहे, जितेंद्र भोळे सचिव क का महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय मुंबई, वाहन क्रमांक त्रेपन्न एकोणनव्वद असा हा लोगो टाकलेला आहे, पावसाळी अधिवेशनाचा आहे. तसंच इथं उद्योग ऊर्जा कामगार मुद्रालयन विभाग मंत्रालय मुंबई बत्तीस चार असं लिहिलेलं आहे. ही कुणाची गाडी? तर ह्याच्यावरती आरटीओ बारा. आता ही गाडी इंदापूर रेस्ट हाऊसला आहे. या गाडीवरती बेकायदेशीरपणे महाराष्ट्र सेवा टाकलेला आहे. हे टाकलेलं आहे, ह्याच्यावरती इंदापूर पोलीस ट्रॅफिक आणि आरटीओ कारवाई करणार आहे का, हे महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकाला पोलिसांनी आणि आरटीओ कार्यालयाने सांगावं की हे अशा पद्धतीच्या ज्या गाड्या आहेत, जरी शासनाच्या असेल तरी त्याच्यावरती एवढे लोगो टाकलेले आहेत, म्हणजे एकंदरीत ही शासनाची गाडी वाटतच नाही, परंतु कोणतरी ही शासनाची गाडी फिरवतंय आणि त्याच्यावरती महाराष्ट्र शासन असं लिहिलेलं आहे, म्हणजे शासनाची गाडी नाही, फक्त हे टाकून कोणीतरी फिरवतंय. तर ह्याच्यावरती कारवाई होणार आहे का हे सांगावं सगळ्यांना.